राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष तथा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांचा वाढदिवस मित्रपरिवार व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नर शहरातील आडवा फाटा भागातील एका हॉटेलमध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. सिन्नर तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात त्या त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून समस्येचा पाठपुरावा करून न्याय मिळवून देण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा असतो, असे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष संदीप काशीनाथ भालेराव यांचा सोमवार दिनांक अकरा जानेवारी रोजी वाढदिवस. हा दिवस अतिशय उत्साहात साजरा व्हावा यासाठी सिन्नर तालुक्यातील त्यांचा मित्रपरिवार व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत आडवा फाटा भागातील एका हॉटेलमध्ये एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी संदीप भालेराव यांनी केक कापून आपला वाढदिवस मित्र परिवारांसोबत साजरा केला. यावेळी उपस्थितांनी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला आघाडी अध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, शहराध्यक्ष संजय भोजने, तालुका उपाध्यक्षा सुरेखा निरगुडे, अमोल घोडेकर, सचिन रहाणे, खताळे सर, मेघा दराडे, योगेश क्षत्रिय, द्विवेदी दाम्पत्य आदींसह मित्रपरिवार उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सिन्नर तालुका अध्यक्ष आमचे सन्मित्र आदरणीय संदीप भाऊ भालेराव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. बाहेरगावाहून देखील मुंबईपासून काही पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्या वतीने संदीप भाऊंना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, सर्वांना धन्यवाद देतो.
संदीप भाऊंना वाढदिवसानिमित्त आमच्या ज्ञानदीप एज्युकेशन हबतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि भावी वाटचालीस त्यांना त्यांचे आयुष्य भरभराटीचे हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
राष्ट्रवादीचे उपतालुका अध्यक्ष व अन्याय अत्याचार समितीचे अध्यक्ष संदीप भाऊ भालेराव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित राहिलो आणि त्यांचा वाढदिवस साजरा झाला. आणि साईचरणी एवढीच प्रार्थना करते की असंच त्यांची साथ आम्हाला लाभो आणि त्यांना साईबाबा एक चांगलं मार्गदर्शन देत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
नमस्ते. आमचे परममित्र संदीप भाऊ भालेराव, राष्ट्रवादी उपतालुका अध्यक्ष आणि तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष, सिन्नर तालुका अध्यक्ष. आज तुम्ही बघताय हा सगळा जो मॉप आहे, हा जो कारवा दिसतोय तुम्हाला, एक यंग ब्रिगेड करू शकते.
आमचे मित्र करू शकतायत, शंभर टक्के करू शकतायत आणि इतकं चांगलं काम करतायत ते सिन्नरमध्ये. तुम्ही विविध न्यूजच्या माध्यमातून बघतात, इतकं अप्रतिम काम करतायत संदीप भाऊ. त्यांच्या कार्याला माझा मानाचा मुजरा. मी त्यांचा वर्गमित्र Yogesh Kshatriya sir, educational counsellor, helping human foundation, आमच्या अखिल भारतीय वधूवर ग्रुपतर्फे त्यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. संदीप भाऊ, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
नमस्कार. आमचे सर्वांचे मित्र संदीप भाऊ भालेराव, सिन्नर तालुका अन्याय निर्मूलन समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व मित्रपरिवार या ठिकाणी जमलेला आहे. आज आमच्या Shri Dnyandeep education hub S I T medical या क्लासेसच्या वतीने आणि मी माझ्या कुटुंबाच्या वतीने संदीप भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, आनंदाचं व दीर्घायुर्याचं लाभो. त्याचप्रमाणे त्यांच्या हातून ते ऑलरेडी समाजाची सेवा करतच आहेत, परंतु याही पुढे अतिशय चांगल्या पद्धतीने, जोमाने आणि आमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही त्यांच्या पाठीशी आहोतच, परंतु त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो, समाजाची त्याचप्रमाणे देशाची सेवा घडो अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा परमेश्वराकडे प्रार्थना करतो की संदीप भाऊंना हे कार्य करण्यासाठी दीर्घायुर्य लाभो. धन्यवाद.
अ, सिन्नर तालुकाचे अध्यक्ष संदीप भाऊ भालेराव आज आमचे अ, सिन्नरमध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या संख्येने साजरा केला जातोय. त्यांना वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. मी सिन्नर पोस्ट ऑफिस सिन्नर अ, आणि तसंच नाशिकमधील पूर्ण पोस्ट ऑफिसतर्फे, माझ्या परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.
संदीप भाऊ काशीनाथ भालेराव हे अन्याय कृती समितीचे सिन्नर तालुका अध्यक्ष प्लस राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष यांच्या आज वाढदिवसानिमित्त आम्ही मुंबईवरून आलेले काही कार्यकर्ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त भोसले परिवाराच्या तर्फे, विल्हे परिवाराच्या तर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र आदरणीय संदीपजी भालेराव, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती तालुका अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आमच्या आर पी आय परिवाराकडनं, आमच्या गवारे फॅमिलीकडनं तसेच आमच्या मित्र परिवाराकडनं त्यांना उदंड आयुष्य लाभो या शुभेच्छा देतो आणि थांबतो.